लाख मराठा. मनोज जरांगे पाटील आगे बढ़ो. मनोज जरांगे पाटील.
लढेंगे जीतेंगे, हम सब लड़ेंगे, लढेंगे जीतेंगे, हम सब लड़ेंगे. अरे फडणवीसच्या पाळीव कुत्र्याचं करायचं काय?
खाली मुंडकं वर पाय. अरे फडणवीसच्या पाळीव कुत्र्यांचं करायचं काय? खाली मुंडकं वर पाय.
मराठा विरोधी नेत्याचं करायचं काय? मराठा विरोधी निषेध असो. अनिल बोंडेचा निषेध असो. नारायण राणेचा निषेध असो. अरे दरेकरचं करायचं काय? खाली मुंडकं वर पाय. एक मराठा लाख मराठा.
अरे कुत्र्या अनिल बोंडेचं करायचं काय?
खाली मुंडकं वर पाय.
अरे कुत्र्या अनिल बोंडेचं करायचं
मराठा समाज धाराशिवच्या वतीने आज या पाळीव कुत्र्यांचा निषेध केलेला आहे. सातत्यानं हे आप- आपली जीभ घसरवत आहेत, काही ना काही जाणीवपूर्वक बोलत आहेत. त्याच्यामध्ये एक दोन आमदार नाही तर पाच सात आमदार हे सगळे जाणीवपूर्वक बोलत आहेत आणि ह्या लढ्यामध्ये हे सगळे गबरगंड लोक आपल्याला त्रास देत आहेत. मनोजदादा जरांगे पाटलांनी हा गरजवंताचा लढा उभा केलेला आहे. एक वर्ष झालं आपण सातत्यानं मागणी करत आहोत मराठा समाजाला ओबीसीमधून आरक्षणाची, मात्र हे जाणीवपूर्वक आंदोलन बिघडवण्याचं आणि लोकांमध्ये दहशत पसरवून ही कुठं तर जातीय दंगल घडवण्याचा ह्यांचा प्रयत्न आहे. तर ह्यांचा आम्ही निषेध म्हणून आज ह्या पाच सहा आमदारांना ह्यांना कुत्र्याच्या कुत्र्याला ह्यांची तोंड बसून यांचा निषेध केलेला आहे. तर यांनी लवकरात लवकर आपली तोंड बंद करावी, अन्यथा महाराष्ट्र ह्यांना कुठेही फिरू देणार नाही.
निलेश राणे यांनी काल अ, मनोज जरांगे पाटील यांचा एकेरी भाषेत उल्लेख करत मराठवाड्यामध्ये येऊन त्याला दाखवून देतो काय फडणवीस कार्यकर्त्यांनी मराठा समाज तो एकटा समाजाचा नेतृत्व करणार नाही असं एकेरी भाषेमध्ये उल्लेख केलेला आहे. इकडे कसं पाहत आहे?
कसं झालेलं आहे, मनोजदादा ही सामान्यचं नेतृत्व आहे आणि त्यांना खपत नाही, त्याच्यामुळे त्यांच्या पोटातला गोळा बाहेर आलेला आहे. नितेश राणे असतील, नारायण राणे असतील, जे आव- लाड असतील किंवा ही दरेकर असतील, ही ब- बोंडे असेल, ही सगळ्यांनी ठरवून ही कार्यक्रम केलेला आहे. त्याच्यामध्ये यांनी लक्षात घेतलं पाहिजे, तुमचा कार्यक्रम करायला मराठा समाज खूप सक्षम आहे. येणारा काळ तुम्हाला दाखवून दिली ही सगळी गोष्ट.